मलकापूर आठवडी बाजारात भीषण आग, सहा दुकाने जळून खाक, लाखोंचं नुकसान. विदर्भाचं प्रवेशद्वार समजलं जाणाऱ्या मलकापूर शहरातील आठवडी बाजारात रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत सहा दुकानं जळून खाक झाली. या आगीत लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही आग नेमकी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास लागली असून काही वेळातच तिनं उग्र स्वरूप धारण केलं. धान्य, किराणा आणि इतर वस्तूंची दुकानं या आगीत भस्मसात झाली. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ मलकापूर नगर परिषद व अग्निशमन दलाला कळवलं. काही वेळातच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं व आग विझवण्याचं काम सुरू केलं. नगर परिषदेचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी व स्थानिक रहिवासी यांनी या आग विझवण्याच्या प्रयत्नात सहभाग घेतला. पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचं पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचलं. बाजार परिसर रिकामा करण्यात आला. या आगीत जवळपास सहा दुकानं पूर्णतः जळून खाक झाली. इतर काही दुकानं व गोदामांचाही आगीचा स्पर्श झालाय. आगीचं नेमकं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. सोमवारी दुपारपर्यंत आगीच्या कारणाचा तपास सुरू आहे. या घटनेनंतर आठवडी बाजारातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. भविष्यात अशी घटना टाळण्यासाठी प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेण्याची मागणी होते.